जय श्री माताजी
हात जोडा काकू.
जय जय श्री माताजी ताई.
काकू. अं, आपण कुठले आहात?
पुणतांबा.
पुणतांबा. आपण अं, नाव सांगा बरं.
नाव काय आपलं?
अं, ताराबाई वाढणे.
वाहणे.
पुणतांबा.
पुणतांबा. आपण कधीपासून सहजयोग करता?
पस्तीस वर्ष.
पस्तीस वर्ष. आपण श्री माताजी बरोबर राहिलात ना?
हो.
आणि श्री माताजीने आपल्याला आत्मसाक्षात्कार दिला.
हो, आत्मसाक्षात्कार श्री माताजींनी दिला मुंबईला.
हां.
हो.
हां. आपल्या म्हणजे जे आहेत सहजयोगाचे तर अनुभव सांगा बरं तुम्ही थोडक्यात.
मला भरपूर अनुभव आले सहजयोगाचे. मला एक अटॅक पण येऊन गेला, पण मी दवाखान्यात चालत गेले आणि ॲडमिट झाले. ते डॉक्टरनी नवल केलं की तुम्ही चालत कश काय आल्या गाडीतून उतरून. तर माझ्या अंगामध्ये श्रीमाताजींची शक्ती असल्यामुळे मी सरळ उतरून दवाखान्यात चालत गेले आणि मग ॲडमिट झाले. मग मला पस्तीस वर्षापासून शुगर बी पी पण काही त्रास नाही, काहीच नाही, एकदम ठणठणीत. माझी म्हणजे पंच्याहत्तर वर्षाची वय आहे आता सध्या. मी केंद्र चालवते पुणतांब्याचं. शाळेमध्ये एक किलोमीटर पायी पायी जाते, परत घरी येते पायी पायी. असं माझं आहे. एकदम ठणठणीत आहे मी श्रीमाताजींच्या आशीर्वादामुळे.
हां हां काकू, अ, अ, श्री माताजींचं स्वप्न होतं की पुणतांबा इथं शाळा तयार व्हावी.
हो, श्री माताजी एक दिवस रेल्वेमधून चालल्या होत्या, त्यांना इथं तारा चमकला रेल्वेच्या कडाला. तर श्रीमाताजींनी सांगितलं, पुणतांब्या गावामध्ये माझी एक शाळा काढा, कुल काढा. तेव्हापासून इच्छा होती ती गा आमचे मालक माणिकराव वाढणे सरपंच असल्यामुळे त्यांनी गावामध्ये जागा दिली आणि मग तिथं स्कूल झालं. ते स्कूल छान चालतं, भरपूर लोक येतात.
जय श्री माताजी काकू.
जय श्री माताजी.
आपलं नाव सांगा.
माझं पूर्ण नाव सुनंदा देवराम सोनवणे, राहणार पुणतांबा.
आपण कधीपासून सहजयोग करता?
मला जवळजवळ बावीस ते चोवीस वर्ष झाले मी सहजयोगात आहे.
हां. आपले सहजयोगातील अनुभव सांगा.
सहजयोगात आल्यानंतर मला जे मानसिक जे म आपण मनशांती जे म्हणतो आजकाल जगात जी नाही आहे ती मिळाली पहिले. म्हणजे एक समाधान एक मिळालं जे कुठंच नाही आहे सध्या.
हां.
आणि दोन वर्ष श्रीमाताजींच्या शाळेत काम केल्यानंतर तिसऱ्या वर्षी मला अंगणवाडीचा कॉल आला.
हम्म, हम्म, हम्म.
कुठल्याही वशीला लागला नाही, कुठला पैसा लागला नाही, काहीसुद्धा लागला नाही. म्हणजे जे काम मी शाळेमध्ये केलं आईच्या शाळेमध्ये, तेच काम मला परत श्रीमाताजींनी दिलं आहे.
हम्म. हम्म.
छोटे छोटे मुलं सांभाळायचं.
हम्म.
आणि सहजयोग करत असताना तर एकदा असं सहज हाताला मेहंदी लावली मी, केसांना लावून उरलेली मेहंदी लावली हाताला, तर त्याच्यावर अक्षरशः ओम आलेले आहेत हातावर, दोन्ही पण, एका हातावर, डाव्या हातावर.
हां. हं. हातावर. हं, हं. हं, हं. ध्यानाचे फायदे सांगा.
ध्यानाचे फायदे म्हट म्हटल्यानंतर हे पंच्याहत्तर टक्के सायन्स आणि पंचवीस टक्के अध्यात्म याला जोडलेलं आहे.
हं.
त्याच्यामुळं आपल्याला जे शरीराला जे लागतं, म्हणजे संतुलन जे म्हणतो आपण ते लागतं ना, ते ह्या सहजयोगातनं मिळतं.
हां.
जे आरोग्य आपण म्हणतो, आपल्याला आजार कशामुळं होता, शुगर कशामुळं होते, आपली नाडी कोणती असंतुलित असल्यामुळं आपल्याला आजार होतात, हे याच्यातनं शिकायला मिळालं.
हं. हं, हं, हं. हां, हां. काकू, तुम्ही म्हणालात तुम्ही अंगणवाडी सेविका आहात, तर तुम्ही म्हणजे अ, कसं मुलांना ध्यान घेता त्यांच्याकडून करून?
हां, मुलांना पहिले म्हणजे त्यांच्या एक तर ते मुलं म्हणजे मुळातच त्यांच्यामध्ये चैतन्य असतं, कारण त्यां त्यांना म्हणजे असं काही जगाचं काही घेणं देणं नसतं, म्हणजे अबोध असतात एकदम, म्हणजे त्यांच्यामध्ये जे आपण म्हणतो निरागसता ती जास्त असते.
हां, अबोध असतात. निरागसता, हो.
म्हणजे एक परमेश्वरी चैतन्य ऑलरेडी त्यांच्यामध्ये असतंच.
असतं, हो.
हां, आणि त्यांना फक्त आपण थोडंसं जरा मार्गदर्शन केलं तर मुलं त्या ध्यानामधून थोडेसे शांत झालेले असतात. किंवा आपण जे बोलतो आजकाल मुलं ऐकत नाही.
हां.
पहिली गोष्ट आपल्या वेळेस आपण लहान असताना शिक्षिका मुलं ऐकायची, मुलं आता ऐकत नाही, तर तो पण बदल मुलांमध्ये होतो.
हो, हो, हो. हां. हं, एकदम लहान वयापासूनच म्हणजे.
हो हो हो, कारण ते चैतन्यच ते सगळ्या गोष्टी करून घेत असतं ना, कारण मुळात त्यांच्यामध्ये ते चैतन्य भरलेलं आहे. आणि त्यांना खऱ्या खोट्याचं ज्ञान नसतं, म्हणजे आपलं स्वार्थ असं वगैरे काही कळतच नसतं ना.
आणि त्या मुलामध्ये आणि बाकीच्या मुलांमध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो?
बाकीचे मुलं म्हणजे आता सहसा दंगामस्ती करणं किंवा ऐक न ऐकणं किंवा चिड चिडखोरपणा मुलांमध्ये, हट्ट असतो की ही वस्तू मला पाहिजेच असते बा, आईवडिलांकडे असेल किंवा अन्य असं, ते अतिटोकाला जाऊन हट्ट करणं, असे फरक असतात दोघां दोन्हीमध्ये, नॉन सहजयोगी आणि सहजयोग्यांच्या मुलांमध्ये.
हे तुम्हाला जाणवतं ना?
हां.
अरे वा. काकू, जय श्री माताजी.
म्हण ना जय.
जय श्री माताजी. मला वाटलं.